Hello guys, life के रंग Disability के संग. खरं तर ना Disability के संग असं म्हणायला छान वाटतं आहे. कधी कधी मी पॉझिटिव्ह पण असते खूप, पण कधी कधी ना काय होतं माहीत नाही, पण अचानक निगेटिव्ह गोष्टी तयार होतात आपल्या आपणच. त्या दिवशी म्हणजे खरं तर मी डान्स क्लास जॉईन केला आहे, डान्सला जाते. तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओज पाहिले असतील तुम्ही. मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की माझा प्रॉब्लेम काय आहे की चेहऱ्याचे एक्सप्रेशन, हावभाव ते खूप छान वाटतात, पण माझ्या हातांच्या अवस्था तुम्ही पाहत असाल तर हातांची मूवमेंट किंवा हात असे आहेत, त्याच्यामुळे काय होतं, हातांची मूवमेंट केलेली जास्त दिसत नाही. म्हणजे माझ्या परीने मी करते, पण समोरच्याला ती आहे तशी नाही दिसत, नाहीच दिसणार ती. पण त्याचा खरं तर काही फरक पडतही नसेल, पण जेव्हा मी कुठलाही डान्स करते ना, तेव्हा मलाच असं वाटतं, अरे हे कसं दिसत असेल, समोरचा काय विचार करत असेल, मग मी करू की नको करू. त्या दिवशी पण काय झालं की मी गेले आणि आमच्या डान्स टीचरने सांगितलं की तुला गणपतीमध्ये परफॉर्मन्स करायचा आहे, आणि तेही सगळ्यांसमोर सोसायटीमध्ये. आणि मी एकदमच म्हणजे घाबरून गेले की अरे सगळ्यांसमोर, आणि कुठला करायचा आहे तर त्याची प्रॅक्टिस चालू होती. आणि मला तेव्हा अचानक असं वाटलं, अरे ही हाताची मुवमेंट कशी होते ना, हात माझे कसे दिसतात ना, कसं होईल ना, म्हणजे कसं करू, नकोच नकोच त्यापेक्षा. पण खरंच असं होतं का की ठीक आहे ना, म्हणजे आहे जे Disability आहे, जे व्यंग ते आहे, जे मी एक्सेप्ट केलं आहे ना, मग प्रत्येक वेळी असं का होतं की समोरचा काय विचार करेल काय नाही. आपण जसे आहोत तसे आहोत, त्याच्यातून एन्जॉय करणं ही आपली आपली गोष्ट आहे ना. मला डान्स करायला आवडतो, मी करू शकते. मग मी समोरच्याचा विचार इतका का करते ना की मी हे करताना समोरचा काय विचार करेल, असं बोलताना मी खूप बोलते. परंतु जेव्हा खरी गोष्ट करायची वेळ येते ना, तेव्हा माझ्या मनात येतं, अरे काय करू, करू की नको, कसं दिसेल ते, समोरचा काय विचार करेल. पण जेव्हा मग थोडं समजावते हळूहळू हळू, तसंच होईल ह्याचंही. एकदा केलं ना मग थोडं थोडं मनातील ते नकारात्मक विचार आहे ना, ते थोडे थोडे कमी होतील. त्याच्यामुळे बघूया. आता तर घालवती, ठीक आहे. नाही हातांची मुवमेंट होत, नाही होत. चेहऱ्यावर मी जेवढे हावभाव दाखवता येईल तेवढं दाखवेन की गाण्याचा अर्थ माझ्या चेहऱ्यावरून कळेल, डोळ्यांवरून कळेल. खूपशे व्हिडिओज मी असे बघितलेत की रील्स बघितलेत की फक्त ते डोळ्याने डान्स करतात. मग त्याच्यात आपण जर करू शकतो तर माझ्या हातांची थोडीशी का होईना मुवमेंट होती म्हणजे नक्कीच दिसेल. तुम्हाला काय वाटतं सांगा ना मला, म्हणजे मी काय करू?